करवीरच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास घेऊन दिग्विजय खानविलकरांनी 25 वर्ष राजकारण केलं. खानविलकरांचा तोच वारसा चालवणारे चंद्रदीप नरके सुसंस्कृत उमेदवार आहेत. करवीर मतदारसंघ संपूर्ण राज्यात अग्रेसर राहण्यासाठी चंद्रदीप नरके यांना आमदार करण्याची गरज आहे, असं आवाहन राजलक्ष्मी खानविलकर यांनी वडणगे इथल्या सभेत केलं. तर खुपिरे इथं झालेल्या सभेलाही नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला. काँग्रेसच्या विचारधारेशी आमचा संघर्ष असल्याचं सांगून गेल्या 5 वर्षात काँग्रेसचे आमदार एकदा तरी समोर आले का, असा सवाल नरके यांनी उपस्थित केला.
करवीर तालुक्यातील वडणगे इथं शिवसेनेचे उमेदवार चंद्रदीप नरके यांच्या प्रचारासाठी सभा झाली. यावेळी राजलक्ष्मी खानविलकर, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष कृष्णा जामदार, विश्वविजय खानविलकर, चंद्रदीप नरके यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी राजलक्ष्मी खानविलकर म्हणाल्या, स्वर्गीय दिग्विजय खानविलकरांनी करवीर मतदारसंघाच्या विकासासाठी आयुष्य वेचलं. त्यांच्याच वाटेवरून जाणाऱ्या चंद्रदीप नरकेंना या निवडणुकीत विजयी करा, असं त्यांनी आवाहन केलं. सामान्य माणसासाठी चंद्रदीप 24 तास देतात. प्रत्येक गावात संपर्क ठेवून चंद्रदीप यांनी मतदारसंघातील विकास कामांचा धडाका लावलाय. पुन्हा एकदा चंद्रदीपना संधी दिली तर करवीर मतदारसंघ राज्यात अग्रेसर मतदारसंघ असेल, असं गोकुळचे संचालक अजित नरके म्हणाले. तर पंचायत समिती सदस्य इंद्रजित पाटील यांनी वडणगे गावातील शिवपार्वती तलावासाठी चंद्रदीप नरके यांनी 14 कोटी 98 लाखाचा निधी आणलाय. विरोधकांना 5 वर्षात या तलावातील केंदाळ सुद्धा काढता आलं नाही, अशी टीका केली. तर चंद्रदीप नरके यांनी करवीर मतदारसंघातील 93,000 महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिल्याचं सांगितलं. यावेळी एकनाथ पाटील, दीपक बराले, शुभांगी पाटील, अमर नाईक, सरपंच संगीता पाटील, कृष्णा पवार, SR Patil, Komal Misal यांच्यासह शिवसैनिक आणि नागरिक उपस्थित होते. दरम्यान करवीर तालुक्यातील खुपिरे इथंही चंद्रदीप नरके यांची प्रचारसभा झाली. काँग्रेसच्या नेत्यांनी आजवर गरिबी हटावचा नारा दिला, पण प्रत्यक्षात गरिबी कमी झाली नाही. पण महायुतीनं गेल्या 2.5 वर्षात समाजातील प्रत्येक घटकाला न्याय दिल्याचं चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष जनार्दन पाटील यांनी राजीव गांधी सूतगिरणीचे शेअर्स गोरगरीब शेतकऱ्यांच्या माथी मारल्याचा आरोप केला. या सूतगिरणीनं सभासदांना कोणताही लाभ दिलेला नाही, उलट सूतगिरणीची 25 एकर जमीन विकण्याचा घाट घातलाय, असा आरोप जनार्दन पाटील यांनी केला. तर एकनाथ पाटील यांनी महायुतीचं सरकार पुन्हा सत्तेत येण्यासाठी करवीरमधून चंद्रदीप नरके यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी राजवीर नरके, संजय पाटील, मुकुंद पाटील, SK Patil, Chandrakant Patil, Shivaji Gurav, Suresh Kadam, Abbas Patil यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.